Come on over if you wanna have a good time. No more playing round, but now's the time to cross the line. Show me what's inside that soul to let you feel mine. Come on, let's let our mind and bodies intertwine. You don't need to fall to the call, 'cause they said so. You don't need to fall to the call.
Hi hello नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्मॉल आणि नॉन मॉड्युलर किचनची डीप क्लिनिंग करणार आहे, त्याच्यासोबत थोडीफार ऑर्गनाईजसुद्धा करेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला आता इथे व्हिडिओला सुरुवात करते. तर किचनची डीप क्लिनिंग करायचं म्हटलं की पहिली स्टेप असते तर सगळ्या वस्तू किचनमधल्या खाली करून घ्यायच्या. किचन खाली झाल्यानंतर व्यवस्थित साफसफाई करायला जमतं आणि आयडिया येते की कुठे काय ठेवायचं. सारखं सारखं एकाच ठिकाणी वस्तू बघायला मलासुद्धा नको वाटतं, त्याच्यामुळे थोडंसं मी चेंजेस करत असते ज्यावेळेस मी किचनची डीप क्लिनिंग करायला घेते त्यावेळेस. आता सगळ्या वस्तू मी खाली काढून घेतलेत, तेलकटसुद्धा झालेत, त्यासुद्धा साफ कराव्या लागणार आहेत. किचन छोटा असला की किचनमधल्या वस्तू लवकरात लवकर खराब होतात. खराब होतात म्हणजे तेलकट डाग त्याच्यावरती उडतात आणि धूळ येऊन बसते, त्याच्यामुळे सगळ्या वस्तू चिकट चिकट होतात. म्हणून लक्षात ठेवायचा, आठवड्यातून एकदा किचनच्या सगळ्या वस्तू बाहेर काढून साफ करायच्या, नाहीतर तिकडे लक्ष दिला नाही तर त्या सगळ्या वस्तूंवरती इतका राब जाऊन बसतो, मग ते घासायला गेलं तरी निघणं मुश्किल असतं. तर चला आता ज्यावेळेस मी किचनची डीप क्लिनिंग करायला घेते किंवा किचन ऑर्गनाईज करायला घेते तर त्यावेळेस मी वेगवेगळ्या पार्ट्समध्ये डिवाईड करते कामांचं नियोजन. तर ते कसं, तर पहिली स्टेप असते किचन खाली करून घेणं आणि दुसरी स्टेप असते तर ती म्हणजे क्लिनिंग. तर आता क्लिनिंगमध्ये आपल्या किचनच्या टाईल्स येतात, किचन काउंटर येतो, किचनचे सेल्फ्स येतात, भांड्यांची रॅक, शेगडी किंवा आणखी वेगवेगळ्या वस्तू किचनमध्ये असतात, फिल्टर असतो तर तोसुद्धा खराब होतो. नॉन मॉड्युलर किचन म्हटलं की सगळ्या वस्तू आपल्या ओपन असतात. आता इथे फर्निचर वगैरे काही नसतं आणि हे ही जे क्वार्टर आहे तर सरकारी आणि एकदम जुन्यातल्या जुन्या क्वार्टर आहे, त्याच्यामुळे किचनसुद्धा एकदम जुने आणि कितीही साफसफाई केली तरी ती दिसण्यात येत नाही, कारण की किचन ही अशी जागा आहे पूर्ण दिवसाचा रात्रीचा स्वयंपाक हे सगळी कामं किचनमध्ये होत असतात. भांड्यांची देवाणघेवाण इकडून तिकडून किंवा भांडी साफ करणं असो, जेवणासाठी भांडी वापरणं असो, खूप साऱ्या गोष्टी घडत असतात. आपला महिलांचा जास्तीत जास्त वेळ हा किचनमध्येच जातो, मग ते क्लिनिंग असो, स्वयंपाक असो, काहीही करण्यात. तर एकाच ठिकाणी वस्तू ठेवलेली तिथे राहत नाही, तर तिची जागा पन्नास ठिकाणी चेंज होत असते, त्याच्यामुळे किचन लवकरात लवकर खराब होतो. आणि ज्यावेळेस आपण किचनमध्ये काम करतो तर त्यावेळेस आपले हात ओले असतात आणि एखाद्या वस्तूची गरज आपल्याला लागली स्वयंपाक बनवताना तर ते ओले हात आपण त्या वस्तूला लावतो आणि तसेच ते ओले हात त्या वस्तूला लागले जातात, त्याच्यावरती परत धूळ येऊन बसते, मग ते घाण दिसतात. म्हणून आठवड्यातून एकदा नक्की किचनची क्लिनिंग करायची. आता इथे मी किचनच्या टाईल्स चांगल्या साफ करून घेतलेत आणि साबणाने मी साफ करते. काही वेळेस जास्तच जर एकदम चिवट डाग असतील तर मग व्हिनेगर घेते आणि व्हिनेगरच्या पाण्याने साफ करून घेते. पण सहसा ना इतके चिवट डाग होत नाहीत, कारण का मी सतत आता किचन साफ करत असते, त्याच्यामुळे आठवड्यातून एकदा तरी किचनची डीप क्लिनिंग माझी असते. आणि किचनची शेगडीसुद्धा मी सारखी साफ करत असते, कारण का काही ना काहीतरी उतू जातं आणि जरी नाही उतू गेलं तरी डाग वगैरे भरपूर पडतात. आपण ज्यावेळेस फोडणी देतो तर ते सगळं तेल आजूबाजूने पसरतं. तर आता इथे किचन क्लीन झालं आहे, तुम्ही पाहिलंच असेल. आणि आता तिसरी स्टेप येते तर ती म्हणजे किचन ऑर्गनायझेशन. तर किचन ऑर्गनाईज करण्यासाठी मी इथे मिशोवरून दोन तीन वस्तू मागवलेत, तर त्या तुमच्यासोबत मी शेअर करते. तर आता इथे तुम्ही हा वॉलपेपर पाहतच असाल, तो मी मिशोवरून मागवला आहे आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये. मला जास्त पैसे नाही खर्च करायचे, मला जितक्या गरजेच्या वस्तू वाटत आहेत की किचन ऑर्गनाईज करण्यासाठी, किचन डेकोरेट करण्यासाठी तितक्याच वस्तू मी मागवणार आहे. कारण की नोकरीच अशी आहे की ह्या ठिकाणांवरून दुसऱ्या ठिकाणी जाणं, दुसऱ्या ठिकाणावरून तिसऱ्या ठिकाणी जाणं सारखं ट्रान्सपरंट होत असते आणि पैसे खर्च करायला प्रत्येक ठिकाणी तर नकोच वाटतात. त्याच्यामुळे एकतर मी वस्तू मागवते कमीत कमी रेटमधल्या आणि गरजेच्या, जर मला असं वाटते की भरपूर ह्याची गरज आहे तरच. आता इथे तुम्ही ह्या ज्या फळ्या भिंतीमध्ये आम्ही हे केलेत, लावलेत, तर त्या पूर्णपणे खराब झाल्यात. म्हणजे इकडे तिकडे पडलेल्या उचलून आणलेत त्या फळ्या आणि त्या भिंतीमध्ये लावलेत. बोलतात ना की भंगारामधून जुगाड करणं, तसं आम्ही केलेलं आहे आणि त्या खराब दिसत होत्या म्हणून त्याला वॉलपेपर मी मागवला आहे आणि लावला आहे, तर थोडं बऱ्यापैकी दिसेल म्हणून. कारण का मला व्हिडिओ शूट करायचे असतात आणि त्या व्हिडिओ शूट करताना हे एकदम समोर फ्रंटलाच होत्या त्या फळ्या, त्याच्यामुळे त्या खराब दिसायच्या, तर तितके पैसे मी खर्च करू शकते म्हणून मी वॉलपेपर आणून लावून घेतला आहे. आणि आता हे जे डब्बे आहेत तर ते डब्बे मला जितके लागणारे कडधान्य किंवा जे काही मला कडधान्य किंवा स्वयंपाक बनवताना जे साहित्य लागतं तर ते सगळं साहित्य मी ह्या डब्यांमध्ये ठेवलं आहे. दोन टाईपचे डब्बे, एक छोट्या आकाराचे आणि एक मोठ्या आकाराचे. तर मोठ्या आकाराच्या डब्यामध्ये एक किलो सगळं साहित्य तुमचं बसतं, छोट्यामध्ये अर्धा किलो. आता हे डब्बे शेगडीच्या एकदम जवळ असल्यामुळे लवकरात लवकर खराब होतात. मागच्या वेळेस मी पूर्णपणे साबणाने घासून उन्हात शेकवले होते, तरीसुद्धा आता तेलकट झालेत. आता मी काही साबणाने घासले वगैरे नाही आहेत. आधी ओल्या कपड्याने साफ केले, नंतर मग सुक्या कपड्याने. आता हे फळ्यांवरती मी लावून घेतले, सगळे डब्बे फळ्यांवरती बसले, छान दिसत आहेत. आणि दुसरं डेकोरेट करण्यासाठी तर ह्या टाईल्स एकदम व्हाईट व्हाईट आहेत, दिसायला एकदम मोकळ्या दिसत आहेत, काहीच नाही आहे त्याच्यावरती. तर म्हटलं की थोडंसं डेकोरेट करण्यासाठी काहीतरी मागवावं. तर हे ऑल हँगिंग डेकोरेटचं साहित्य आहे आणि त्याच्यामध्ये मला चार पीस भेटले, ते सुद्धा रिजनेबल रेटमध्ये, म्हणजे दोनशेच्या आतमध्ये, काहीतरी एकशे सत्तर का बहात्तर असंच काहीतरी असेल, एकशे ऐंशीच्या आतमध्येच आहे. आणि ते दिसायला छान दिसते, कारण का मी कोणतीही वस्तू घ्यायची झाली ना तर आधी रिव्ह्यू बघते. रिव्ह्यू जर चांगले असतील तरच ती वस्तू मी मागवते. आणि मला तुमच्या कमेंट येत असतात की ताई मिशोवरून ज्या वस्तू मागवतेस तर त्या चांगल्या निघतात का, किंवा आपण रिटर्न केले तर त्याचे पैसे मिळतात का. जर तुम्ही तुम्हाला पसंत नाही आहे कोणती वस्तू तर त्याच दिवशी तुम्ही रिटर्नचा अप्रूव्ह करा, मग पैसे आपले लगेच मिळतात. कारण का माझी कधी फसवणूक आतापर्यंत झालेली नाही आहे. मला खूप कमेंट येत होत्या की आमची मिशोवरून फसवणूक झाली, वस्तू नाही चांगली आली किंवा पैसे आमचे रिटर्न नाही मिळाले. तुम्ही लगेच अप्रूव्ह केलं तर तुमचे दुसऱ्या दिवशी लगेच पैसे येतात, कारण का माझे आलेत म्हणून मी तुम्हाला सांगते. आता ही जी सेल्फ्स आहे तर तीसुद्धा मी मिशोवरून मागवलेली, तीसुद्धा मस्त भरपूर साहित्य बसतं. लागणाऱ्या सगळ्या वस्तू मी त्याच्यामध्ये ठेवलेत. मसाले, चाट मसाला, मीठ, मध, ज्या रोजच्या वापरात वस्तू लागतात ना त्या मी तिथे ठेवलेत. तर आता बऱ्यापैकी किचन डेकोरेट झाला आहे. चमचे, कैची, चाकू वगैरे सगळं मी एकाच त्या स्टँडमध्ये ठेवले. मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की त्यातून चमचे वगैरे बाहेर निघतात, म्हणून मी आधी एक प्लॅस्टिकचा डब्बा टाकला आहे, त्याला होल केलेत आणि त्याच्यानंतर हे चमचे ठेवलेत. मडकं भरून ठेवलं आहे, गरमीचे दिवस आहेत, मडकं छोटंसंच आहे, रुद्रासाठी ठेवलं आहे, ते तिला पाहिजे होतं म्हणून. आणि आता मसाल्याचे डब्बे वगैरे मी लावून घेतलेत. हे ते सगळं वरती कडधान्य किंवा लागणाऱ्या सगळ्या वस्तू थोड्या थोड्या सगळ्या डब्यांमध्ये भरून ठेवलेत. आता ही जी काही भांडी आहेत तेलकट झालेली तर ती साफ करून घेते. डब्बे वगैरे मी वरच्या साईडला ठेवले होते त्या फळांवरती आणि ते कधी वापरात नाही आले तर त्याच्यावरती भरपूर तेलकट डाग जाऊन बसले, तर आता ते साफ करून घेते, भांडी साफ करून घेते. आता ही सुद्धा भांड्यांची रॅक मी साफ करते, तर ती सुद्धा मिशोवरून मागवली आणि तिलासुद्धा जवळजवळ दोन वर्ष झालेत. एकदम मस्त वस्तू निघाले. काही वस्तू चांगल्या निघतात, फक्त कपड्याची क्वालिटी मागे पुढे असते. कपडेसुद्धा रेग्युलर तुम्हाला वापरायचे आहेत, यूज अँड थ्रो, तर ते सुद्धा बऱ्यापैकी येतात. आता इथे भांडी वगैरे साफ करून घेतलेत, बेसिंग साफ करून घेते आणि जे आपले स्क्रब आहे तर ते सुद्धा साफ करून घेतले. आता इथे मला ना साबण वगैरे ठेवायला इथे जागा नव्हती म्हणून मी एक मार्बलचा तुकडा आणला, बाहेर असाच पडला होता तर तो ठेवला, त्याच्यावरती साबण स्क्रब वगैरे ते मी ठेवून दिले, क्लिनिंगचं साहित्य. आणि आता इथे एक टॉवेल हँगिंग केला आहे, कारण की सारखे ओले हात होतात मग ते पुसण्यासाठी. आता जितका कचरा साठला आहे तर तो फेकून येते, भरपूर कचरा साठला होता, बाळ झोपले म्हणून मी फेकून आले. आता इथे पूर्ण घरातून कचरा काढून घेते. सकाळी रुद्रा स्कूलला गेल्यानंतर तिचे पप्पा ड्युटीवरती गेल्यानंतर आधी किचनचीच क्लिनिंग करायला घेतली नाश्ता वगैरे झाल्यावरती. आता इथे मी पाण्याचे जार वगैरे भरून ठेवते किंवा मगा वगैरे असेल तर तो भरून ठेवते आणि जी भांडी मी साफ करून घेतलेली तर ती सुद्धा लावून घेते, कारण का पाणी नितळून गेलं आहे, उगाच तिथे नको पसारा, किचनची क्लिनिंग केले म्हणून ते लावून घेतलं. आणि आता थोडासा ब्रेक, बाळ उठलं आहे, त्याला फिडिंग वगैरे करते, थोडंसं खेळवते. त्याची दीदीसुद्धा आज लवकर आले, कारण की पॅरेंट्स मीटिंग होती. मी तर नाही आता जात, तिचे पप्पाच जातात. आधी सुरुवातीला पुण्यात असताना मीच जायचे, पण आता लहान बाळातून नाही जाता येत.
तर आता हे मस्त खेळतंय, दीदीसुद्धा छान खेळवते. ती आली की मला टेन्शन नसतं, ती छान घेते, खेळवते त्याला. अर्धा आईचं काम ती करते. आणि आता सात्विकसुद्धा सगळ्यांकडे बघून हसायला लागला आहे. जिकडे आम्ही जाऊ तिकडे त्याची नजर फिरते, कसला आवाज येईल त्यावेळेस इकडे तिकडे नजर फिरते त्याची. तिसरा महिना पूर्ण झाला आहे, चौथा लागला आहे. ह्या ॲक्टिव्हिटी आता लहान बाळामध्ये येतात. दिवसेंदिवस काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटीमध्ये बदल होत असतो, इम्प्रूव्हमेंट होत असते. तर आता आमच्या मॅडमला मॅगी पाहिजे, तर ती मॅगी बनवते. तोपर्यंत मी हे, अ, भांडी लावून घेते. आता जागा कमी असल्यामुळे मी सगळी भांडी एकात एक ठेवते, म्हणजे पातेली खास करून. तर ते आता एकात एक करून ठेवलेत, म्हणजे जागासुद्धा जास्त व्यापली जाणार नाही. आता, अ, हे ते किटली साफ करून घेतली होती, तर त्याच्यामध्ये तेल भरून ठेवते. आमच्या मॅडमने मॅगी खाऊन मस्त इकडे तिकडे फिरते आता बाळाला घेत, आणि मी माझी ही आता कामं करून घेते छोटी मोठी. किचनमध्ये भरपूर साऱ्या पिशव्या एकट्ठा होतात है ना. ज्यावेळेस आपण भाजी आणतो, कोणतीही वस्तू आणली तरी भरपूर साऱ्या पिशव्या होतात. मग इथे कोंब तिथे कोंब, मलासुद्धा सवय आहे. खास करून मी फिल्टरच्या मध्ये गॅप आहे तर तिथे ठेवते आणि इझिली पटकन मलासुद्धा कचऱ्यासाठी लागतात जास्त करून. तर आता ह्या मी पिशवीमध्ये एका भरून ठेवलेत आणि हाताला लवकर लागतील म्हणजे सापडतील अशा ठेवलेत. तर त्या म्हणजे, अ, जो सिलेंडर आहे तर त्याच्यावरती मी ठेवलेत. आणि आता माझ्या किचनचा फायनल लुक तुम्ही पाहू शकता. स्वयंपाक दुपारचा बनवून घेतला, खाल्ला पिल्ला, त्याच्यानंतर हे थोडंसं शूट केलं. जो मी मध्ये ब्रेक घेतलेला त्याच्यामध्ये ह्या बाकी सगळ्या गोष्टी करून घेतल्यात. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करायला विसरू नका. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.